छान दिसून राहिली साडी.
अ, हो, अ, त- मी साडी मुद्दामून घातली कारण अ, आईला साडीतच आवडतात ना, म, आईला आवडते ना साडी, तर म्हणून म्हटलं आई येणार आहेत का तर अ, साडीच घालावी. म- म्हणजे मला माहिती आहे तुम्हाला अ, तुम्हाला अ, नाही आवडत ना, पण अ, आता सर्वजण असतात तर.
<laughs> तसं नाही योगिता, मी गंमत केली तुझी. मला व्यवस्थितच आवडते सगळं साडी वगैरे, कारण कसं असते, आपण कितीही शिकलो, कितीही मोठं झालो, कितीही स्टँडर्ड झालो तरी आपलं जे बॅकग्राऊंड असतं, हो की नाही? आता आमच्या गावाकडचे जे लोक आहेत, माझे नातेवाईक आहेत, ते सगळे साधे सिंपल पारंपरिकच अं, रूढी प्रथा पाळणारे आहेत. तर मी त्या दिवशी तुझी गंमत केली की मला असं आवडते तसं, हा ठीक आहे मला आवडते, पण ते वेळोवेळी, म्हणजे का- जिथं जसं आहे तिथं आहे. आपण जोपर्यंत इकडे आहे तोपर्यंत तू साडीतच मला आवडशील, कारण कसं आहे, मला समाजाला धरून राहायला आवडतं. <laughs> हो आहे मी स्टँडर्ड, माझे विचार अगदी म्हणजे आहेत, पण ते माझ्यापुरते. आपण जर कॅनडाला गेलो, तिकडे गेलो, कुठं फिरायला गेलो तर तू अं, तू अगदी मॉडर्न कपडे घातले तरी चालतील. पण कसं आहे, इकडे आता लग्न होईपर्यंत जर समजा लग्नानंतर पण अं, सगळे माझे नातेवाईक जे आहेत अं, ते <laughs> सगळे सा- साधारणच आहे. मी त्या दिवशी तुझी खूप मस्करी केली, मला माहिती आहे. पण तसं काही नाही, तू टेन्शन घेऊ नको. साडी वगैरे सगळं सगळं ठीक आहे, साडीतच आवडशील मला तू तुला पाहायला. आणि माझे नातेवाईक पण मी तुला सांगितले एवढे हायफाय नाही आहेत ते, <laughs> उगाच नावं ठेवतील, त्याच्यापेक्षा तू वेळ वेळ प्रसंगी साडीच घातलेली बरं राहील.
ओय बाई, कसं आहे हो हा? त्या दिवशी मला म्हणे की साडी नाही आणि मला मॉडर्न ड्रेस आवडतात. बरं झालं बाई मी साडीच घालून आली, नाही तर काय म्हणतो ते धन्य बाई, इकडूनही बोलतात आणि तिकडूनही बोलतात. बापरे, म्हणजे कसं वागायचं आपण. मला असं वाटलं की यांना खूपच मॉडर्नच कपडे आवडतात की काय. बरं झालं मी पागलासारखा ड्रेस वगैरे नाही घालून आली काही. उगाच म्हणतो ते, मग तसे म्हणतो ते की माझे नातेवाईक साधे आहेत आणि तू असेच कपडे घालून आली आणि तसेच घालून आली. धन्य बाई, वेगळंच काम आहे. बापरे, मी त्या दिवसापासून विचार करून राहिली की बाई मी आता हे घालू का आणि ते घालू का आणि असं घालू का आणि तसं घालू का. बरं झालं बाई आईनं म्हटलं साडीच घाल योगी, ते चांगलं केलं बाई, मी यायला हुशार आहे बाई, चांगलं झालं. नाही तर मग आता मी झाले ड्रेस गिस घालून तर ते कोणी येईन म्हटलं असतं की तू असे असे कपडे घातले, माझे नातेवाईक तर पारंपरिक आहेत. धन्य बाई, इकडूनही बोलतात आणि तिकडूनही बोलतात. काही येत नाही ना.
काय विचार करू राहिली?
आ? <laughs> नाही नाही, विचार म्हणजे अं,
<laughs> तू हा विचार करत असेल की हा किती खोटा बोलतो, त्या दिवशी तुम्हाला असं म्हटलं, आज असं म्हटलं, हो ना? <laughs> नाही नाही, त्या दिवशी मी तुझी मस्करी केली, तसं काही नाहीये. म्हणजे त्या दिवशी जे म्हटलं मी ते सुद्धा खरं आहे आणि आज जे सांगितलं ते सुद्धा खरं आहे. समजलं ना? वेळ प्रसंगी राहायचं, जसा आहे जसा देश तसा वेश, समजलं? <laughs>
<laughs> हो बरं बरं आहे. म्हणजे मी योग्यच केलं ना की आज अं, साडी घालून आली. मला टेन्शन आलं तर मला वाटलं तुम्हाला तर आवडत नाही, <laughs> अं, पण अं,
तू योग्यच करणार, कारण तू योगिता आहे. हा, आणि माझी योगिता कधी चुकीचं थोडी करणार आहे, हो ना?
<laughs> योगिता आ हो हो ताई आले मी. अगं बाई ये ना इकडे, आम्ही हे हार काढले, बघ तुला कोणता पसंत पडते तर. झालाय का तुमचं बोलून? आपण इकडे आलो म्हटलं शॉपिंग करायला, काही खरेदी करायला, तर घे खरेदी करून, नंतर तुम्ही निवांत वेळ स्पेंड करा मस्त, आम्ही चाललो जाऊ घरी. <laughs> ये ग बाई ये.
<laughs> काय हो शिटू, कोण बडबड करतो बा? बोलू तर द्यावं मला.
अबे किती बोलत ती, बोलायला आला का तू? तिला काही घेऊन द्यायला आला, घेऊन दे ना. अजून फोनवरही बोलतो, भेट झाली की बोलता, काय बोलता रे तुम्ही एवढं, किती बोलसा?
जाय तिकडे. योगिता ये, ते हार सिलेक्ट कर.
हो आले ना. बाई बाई
शिटू तू हिडकावू नको, काय जास्त शानपट्ट्या करू नको. चल म्हणा ना.
ओय बाई, मी कशाला काही म्हटलं, मी तर म्हटलं बाई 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 किती प्रेम. अगं ये ग योगिता ये.
ती भीते व तुले, तिला वाटे ननद खजाल दिसते.
<laughs> हो रे मी कधी लाव नाही. ये ग योगिता ये, याच्या नांदी नको लागू, याला शिल्लक बोले सवय आहे. हा नाही आले ना ताई.
ओय जरसं माझं इम्प्रेशन राहू दे ना, काही बोलतो का तिच्या पुढे?
हा इम्प्रेशन बापा झाड ना किती झाड तर बायकोवर इम्प्रेशन, तर लग्न होऊन येऊ देते तुला घरी, मग काढते तर तुला इम्प्रेशनही काढते, तुला स्टेटसही काढते, तुला खाडून पाडून कसं बोलते मग समजते तुला. <laughs> बायकोच्या पुढे इम्प्रेशन झाडणारा अजून पैदा नाही झाला. <laughs> विचारता जवायले किती इम्प्रेशन आहे त्याचं मला. <laughs> चल योगिता ये ना, हार बघून घे ना. हो ताई, <laughs> तुमच्या चॉईसने काढले तर आवडतील मला, तुमची चॉईस छान दिसून राहिली, साड्या वगैरे मस्त आहेत तुमच्या. काही नाही बाई, सोनं तू तुझ्या पसंतीनंच घे. <laughs> तुझी पसंत तुझा दागिने तू तुझ्या आवडीने घेते. चल, मला वाटलं तुझ्या ताई येतील, तुझी ताई येणार होती ना गुढीसोबत? हो रागिनी ताई येणार होती, म्हणजे माझी चार नंबरची ताई, तर पण तिला ऊनच लागलं त्यामुळे तिला बरं नव्हतं वाटत म्हणून ती आली नाही. आणि जोशना ताई म्हणजे माझी तीन नंबरची ताई येणार होती, तर तिच्या मुलगीला खेळता खेळता पडली ती, मग ती पण चिडचिड करत होती, मग ती पण नाही आली. हो का ग, अच्छा अच्छा असं मला वाट नाही. हा राजू म्हणत होता त्याची ताई येणार सोबत म्हणून म्हटलं. आले पाहुणे घरी आहे ना, <laughs> बहिणी आल्या तुझ्या. हो पाहुणे म्हणजे फक्त दोन ताईच आल्या. <laughs> आणखी आता माझ्या म्हणजे मोठ्या ताईचा घरी थोडा प्रॉब्लेम आहे, तर ती वेळेवर येणार आणि म्हणून ताई येणार. अच्छा अच्छा. योगिता बघ ना याच्यातलं तुला कोणता आवडते तर. हो छान आहे ताई, तुम्ही सांगा ना, मला काही समजून नाही राहिलं, कन्फ्युज आहे, सगळे चांगले दिसतात. अहो बाई योगिता घाला तुला लागते. हा तो पसंतीनं घेणं पाय ना साजरा. हा हा समोरला तर लय मस्त दिसते, हा शेट लय भरजोर यायचा आहे बाई, आणि हेच तर चालू आहे माय आजकाल असे देवीच्या मूर्त्या आणि काही, आणि मस्त आहे पण काय साजरा दिशी ना साडीवर लग्न कार्यात असं मस्त दिसते माय बाई. तो तुमच्या पसंतीनं माय तुम्ही पा, तसं काही नाही माय बाई, ज्याला घाल लागते त्याच्या पसंतीनं घ्या. हा स्वीटूताई हा खूप ब्रॉड आहे का? हा मधातला नाजूक आहे का? हो पण योगिता हा पहिल्या नंबरचा चांगला वाटते ना, बघ ना तू. हा बघ, नाही तर हा छान नाजूक आहे. पण मग लग्नात कसं असं चांगलं दिसतात मोठे मोठे दागिने आणि कसं असते ग आताच होऊन जाते. हा जो आहे ना याच्यामध्ये स्टोन आहेत बरं, असं नको म्हणू, हे पण खूप छान दिसते, सिम्पल अँड सोबर. हा बघ नाही तर तीन नंबरचा छान आहे, याच्यावर बिंदिया पण आहे. हा किती ग्रॅमचा दादा? हा हा किती ग्रॅमचा?
पंचावन्न.
बापरे, हो का? हा तू ते नको पाहू, तुला कोणता आवडते ते पाय. मला तर बाई पहिलाच आवडला बाई, काही म्हणा बाई, तुम्हाला दोघीला आवडला नाही का? काय साजरा दिसून राहिला मस्त दटवट.
आई हा पहिला चांगला आहे का?
हा हो ना या राजू पाय ना, ते त्याच्या पसंतीनं बापा, ज्याला घालायला लागतं त्याच्या पसंतीचा.
स्वीटू तुला कोणता वाटते
मला तर दोन नंबरचा आवडला रे, छान आहे, सिम्पल अँड सोबर मस्त.
योगिता तुला?
म्हणजे पहिला पण चांगला आहे आणि दुसरा खूप छान आहे, पण मला ना तिसऱ्या नंबरचाच चांगला वाटून राहिला.
फिक्स आहे सगळ्यांचा?
अरे नाही रे, कसं रे, तिला आवडला तू घेऊ दे ना तिला, असं थोडी आहे, हाय की नाही आई? तिला घालायला लागते शेवटी. हो माय बाई, असं काही नाही माय, आम्हाला जो आवडला तो घे, असं नाही माय, तुला जे आवडलं ते घे माय.
अरे तसं नाही, तिला तीन नंबरचा आवडला तर तीन नंबरचाच घेईन ते. स्वीटू तुला दोन नंबरचा आवडला? आई एक नंबरचा चांगला आहे तुझ्यासाठी?
म्हणजे
म्हणजे तुम्हाला तिघींसाठी तीन हार घेणार आहे मी.
आता बाई बाई मला काय रे काही बी, मला काय हार घ्यायला लागते, आपण तर योगिताला हार घ्यायला आलो ना रे.
आई योगिताला तर हार गेले आलोच, मग योगिता योगिताच्या पसंत घेईन, तू तुझ्यासाठी तुझ्या पसंत घे. अरे स्वीटू ताई तूही काढ तुझ्यासाठी, तुझ्या दोन नंबरचा पसंत आहे ना, तू तुझ्या दोन नंबरचा काढ.
हे मॅट झालं का? काही बोलते काय, मला काय घ्यायला लागते? हा म्हणले पाहिजे, मॅटच का तू सोन्याचा आहे ना तू, मला असं जाणजो मस्त तुझ्या पसंतीचा बेंटेकचा. <laughs> अरे बापा काही बी मला नाही पाहिजे, काही बी लावते आईसाठी आणि योगितासाठी घे, मला नको घेऊ. मॅटच काय?
अहं. मी घरूनच ठरवून आलतो, तुम्हाला मुद्दा पण दोघीला सांगितलं नाही, बाबालाही सांगितलं मुले. करा मग आपापलं पसंत करा, चला लवकर पुढचंही करावं लागते, चला पुढचं घेणं झालं पाहिजे ते. तिले तोड्या घेणार आहेस ना हे स्वीटू?
हो म्हटलं योगिता हे बघ, दर्शनासाठी मी तुला काय देऊ? तू तू तुझ्या पसंतीनं सांग, कारण छल्ला मी तुला कुंकाला दिला, म्हटलं मग आता तोरडा देते नमस्काराला. हा मला काय काय काही थोडी द्यायला लागते ताई, आशीर्वाद दिला की झालं. आता तर तुम्ही कुंकवाला छान छल्ला दिला, आता आता नको काही. नाही हो, तो तुझा अधिकार आहे. <laughs> सांग ना म्हटलं तोरडा देते छान तुला, हो ना? कुंकाच्या तोरडा थोडा बारीकच झाला ना, तुझ्या पसंतीने घे ना मग. आता दुसरं काही घेते का? कुंकाचा करंडा वगैरे घेते? आणि हे शिटू तू तोरड्यात दे तिले, कुकाचा करंडा मी देतो ना, मला बी तिले पाहायला गेले काही ना काही द्यायला लागणार नाही का? तो पसंतीने घेऊ मग. बाय चालते मग, चला मग तिकडे चांदीच्या इकडे हिच्या तोरड्या बी घेऊन घे, कुकाचा करंडा मा ऐकून बी घेऊन घे, मा ऐकून पाहायला गेले तुला काही ना काही नाही द्यायला लागेल का मला? अरे बापरे, आज तर शॉपिंगच शॉपिंग आहे माझी. तसंच असते, नवरी आहे ना. <laughs>
अरे झालं काय तुमचं फायनल आहे काय तिघांचे? आई परत एकदा पाहून घे, आणखी डिझाईन पाहायची असतील तर पाहून घे. तू स्वीटू योगिता फिक्स आहे तुमचं सगळं?
हो ताई छान आहे ना, मी निवडला तो. हो योगिता छान आहे. मला तर बाई बरोबर कसा आवडला. राजू म्हणेन काही आहे हरकी आई, योगिताई म्हणेन काही माझी सासू हरकी आहे, पण बाई मला खरंच लयच आवडला बाई मला. शिटू तुला बी लय साजरा आहे, नाजूक आहे, तू गोरी गोमटी आहे, साजरा दिसेन तुले.
<laughs> तो का कपडा आहे का? सोनं आहे ना ते, कोणाला चांगलं दिसते. बरं चला तुम्ही, मी येतो, बिल करतो याचं. जाते पहा तुमचं ते चांदीचं काय घ्यायचं आहे तुम्हाला ते.
बापरे, म्हणजे आईलाही तेवढाच हार, बहिणीलाही हार, श्रीमंत दिसते गड्या. गडीला मनाने श्रीमंत आहे आणि पैशाने श्रीमंत आहे. ताईलाही घेतला मस्त हार. बापरे, आईला छान घेतला, आईचा घालीन मी एखाद्या वेळेस. <laughs> चुप.
काय झालं योगिता, तुला चेंज करायचं आहे का? आणखी पाहायचे का डिझाईन?
अ, नाही नाही, <laughs> मा- म्हणजे नाही, हेच ठेवायचे माझी डिझाईन. <laughs>
बरं ठीक आहे. आणखी ते अं, पाहून घे आई काय म्हणते ते. आणि ते मोठ्या मंगळसूत्रात ते पाहून घेतो डिझाईन. से सेट घेशील तर सेट पाहायचा ते तुला काय करायचं ते बघ. आई ताई तू ते करा पसंत आता.
अ, अ, हो, अ, कानातले घेते ना, त्याच्यावरती छान वाटतात. हा हार कसा नेहमी नाही घातला, नुसतं मंगळसूत्र आणि कानातले घातले तरी छान वाटते ना. ते कानातले आणि मंगळसूत्र सेटच घेते ना ते.
तुझ्या आवडीनं तू पाहा ना, ताई काय म्हणते, आई काय म्हणते, ते पसंत पडते ते घे. ब- बाकी नको विचार करू, जो तुला पसंत पडते तसं घे. कानातले काय आहे ते मंगळसूत्र काय असते ते घे बरोबर जा.
अ, योगिता, हे पा, हे साजरा डिझाईन आहे तो पाय वा.
जाय, आई आवाज देते.
हो आले.
हा दादा, हे तीन याचं करा आपल्याला बिल, वेगवेगळं बिल करायला.
हो माय, ये ना मोठ्या बाई, ये ना अंदर बस ना. का बा? हं, रागिणीच्या घरचे पाहुणे येणार ना? हा पाहुणे येणार आहेत, पण ते बाहेर गेले. काही केले फोन आला पाहिजे त्या दोस्ताचा, तो गेले ते. अं, कालच आले ना. हो, हो. मग रागिनी गेली का योगिता संग? ते अं, योगिताचे बाबा म्हणत नाही तिकडे सोनं घ्यायला बोलावलं योगिताच्या पसंतीनं, तर मग अं, रागिनी गेली का अकोल्याले योगिता संग? तशी काय ना माय पोटीला ऊनच लागलं. सांगा हे बा, काय नाही ते पार्लरात जाणं, घरा लोक येणं, ते तो तिथे धुत असतील तोंड थंड्या पाण्यानं आणि घरा लोक येतात. ते काल बाई पोरीला ऊनच लागलं, राती वांट्या लगे संडास आणि घायल झाली. शेवटी मामाला राहू दे बाई, जाऊ नको. हे जोसनी चालली होती ना, तर जोसनीच्या घरून फोन आला माहिती, तिची पोरगी पडली आणि ते त्या पाहुण्याला आला माहीत नाही नाही घरी ये आपल्या तिकडचा दवाखाना करून काय झालं तिले, किती लागलं तिले. हे तर माय माय म्हणलं सांगलंच काय काय लागलं नाही माय, उलसक झाला आता काय मोडला असता हात पाय तर का आम्ही का दवाखाना केला नसता का? मग कुठे माय बाई म्हण तिले म्हणलं माय जाय माय बाई, दाखव त्या पाहुण्याले आणि घेऊन येईल रोज वापस. कुठे बसता असं जरा बिलंदर काम आहे. सांग बा माय पाहुण्याचे आता आम्ही का का लेकराचा दवाखाना केला नसता का म्हणा बापा तुमच्या तुम्हाला घेऊन या लागलं. मग काय म्हणे पाहुणा हराला घेऊन दिले. सांग माय बाई, गेली का मग ते? हो माय, मग सकून मग उमेसले मग त्यासाठी साथ दिलता गेले नेऊन दे बापा. आता संध्याकाळची येतोय म्हणते अजून वापस. म्हणलं करा माय बाई तुमच्या मनानं, जसं जसं आम्ही नाचतो तसं तसं तुम्ही नाचा म्हणलं माय, तुमच्या नवरी बी आम्हाला नाचवतात म्हणलं. सांगितलं ना माय, व्हिडिओ कॉल आला माय पोरगी बोलली, बापाला दाखवलं, काही नाही गुसत टोंगायला खर्चटलं होतं तरी बी बाप माय बाई बापरे किती लागलं किती लागलं बाळा तुला आणि काय झालं बाळा? म्हणलं बापा जाय बापा बाळा घरीच जाय म्हणलं. गेली बाई. आता आला जशनीचा डबल फोन येतो म्हणे संध्याकाळी. मला तर तुला कोणी म्हणलं बाई घ्यायला देतो म्हणते म्हणे पाहुणा आणून फाटलोक देईन ते फाटलोक पाठवा लागेल बाई कोणी. मग तिचा फोन आला तर की जाय बापा घेऊन ये पोरीले. रोज करतात ना रा, कायच करावं आता मोठ्या बाई. <laughs> जाऊ दे, बरं आहे द्यायचं बरं. तिच्या बापाला वाटलं असेल, मला लागलं हे लग्नाच्या धामधुमीत मा पोरीचा दवाखाना करतात नाहीत करत असं वाटलं असेल त्या माणसाले. जाऊ दे माय. रागिनी निजली का मग सांगू माय, मग तिला दवाखान्यात नेलं काय? मग काय तर माय बाई रात्रीच नेलं तिच्या बाबानं. अं, पाहू नाही म्हणे मी नेतो म्हणे, हे मत राहू द्या मग आता रातचे रस्ते आमचे आम्हाला बरोबर ओळखीचे आहेत म्हणून तुम्हाला अं, नवऱ्या माणसाले फाट्या लोक आपल्या रस्ता लयच खंदून खांदून ठेवायला नाव रा सुचती नाही ना, तर नेतो म्हणते. मग नेलं दाखवलं, आता आराम आहे म्हणा तसा तिले. आज काही सकाळपासून तर काही वांती गिंती झाली नाही बाई. संडासला गेली पण दोन खेप गेली.
सांगू माय मग योगिता एकटीच गेली नाही पाय व सांग एखादी पोरगी सोरगी पाठवला व तिच्या संग लेकराला जसं बरं वाटते. तिकून कोण येऊन राहिलं माहिती, तिची सासू येऊन राहिली म्हणे. हो माय बाई तिची ननद तिची सासू हो ते येणार होती बाई. आता आपण जाऊ मोठ्या बाई सासरे लागते का हो? मी नाही गेली बाई हो. आता तिची आई आली का आपल्या इकडे, आपण काय तिकडे जाता, मी नाही गेली बाई. नाही बरं केलं नाही हिडग्यासारखं साजरं नाही वाटत आपलं इन बहिणीचं नात नातो अं, चांगलं वाटते का ते? नाही बरं केलं नाही गेली तर जाऊ दे मग काय आहे तिची ननद अं, ते दिनूची बायको मोकळी आहे तशी. हो आता तिला म्हटलं बाई अं, जास्त काही बडबड करू नये, पुढे पुढे काही करू नये, अं, हात लावा एखाद्या वस्तूला पसंत आली तर अन् त्याच्या पसंतीचंच अं, पहा म्हणलं असं सांगलं बाई. आता इले काय सांगाय पोरगी काय करते तर हं, जाऊ दे मग आता घेत ना आपण तिच्या पसंतीचं घेईन त्याच्या पसंतीचं घेईन काही घेऊ झोप तिकडे. मग वाटलं माझ्या रागिनी गेलीच असेल सगळं, मी भेट भेटायसाठी आली म्हणलं पाहुणे आहेत नाही म्हणलं असतील पाहुणे घरात म्हणून मी आली, मला माहित नाही पाहुणे गेले म्हणून. अहो माया ते दोस्ताचा फोन आलता म्हणून गेले बाई मग कुठे येतो येतो करत तिला म्हणत बाई येतो मी दोन घंट्यानं. आता मी काय बोलतो मी काय विचारतो बाई कुठे चालले आणि काय चालले, तिला सांग दोन घंट्याने येतो रागिनी मी काम आहे असं म्हणत. माय लग्नाला लोक राहतात की काय जवळ बा मग हम्म <laughs> पंक्तावाल्याले <laughs> माय रागिनीच्या घरचा पाहुणा होईना तर लग्न लोक माय बाई हो. आता आले माय मी कालपासून येलात नाही आम्हाला एक वैर घे नेतो म्हणत नाही. मी म्हटलं माय आम्हाला काय नेता तुम्ही दोघं जरा जा आणि तुमच्या पसंतीनं आणा आम्हाला पसंत येते म्हणलं. आणि ते योगिताला चाल म्हणत त्यांना तू जाय म्हणलं बाई योगिता आपल्याला सासरं नाही वाटत बाई हिडक्यासारखं जवळ संग जाणं काय सासरं लागते मोठे बाई ती. मी म्हणलं बाई रागिनीला म्हटलं बाई मी काय येत नाही तू माझी साडी तुझ्या पसंतीने घेऊन ये म्हणलं माय ती योगिताही आहे संग दोघी बहिणी जा आणि तुमच्या पसंतीनं माझ्यासाठी घेऊन या, साजरं नाही वाटत बाई जवाई माणसाच्या पुढे आपल्याला ते हिडग्यासारखं.
स्वीटू हे काय राजून तुला काय हार घेतला तो?
अहो, मला काहीच माहित नाही यातलं, मला त्यानं सांगितलंही नाही काहीच नाही, घरूनही आलं तर गोष्ट नाही काहीच नाही. अहो, ती दुकानाला काही काहीच नाही. मी तर त्या योगितासाठी पसंत करून राहिली होती की हा घे हा चांगला आहे हा घे, आणि बाई त्यानं माझ्यासाठी बिल केलं त्याचं, तुला आवडला मग तूच घे म्हणे, अं, तुला तुला मी घेणारच होतो, आईसाठी घेतला त्यानं. हो हो ती गेली तीन हार घेतले. ओ साडेतीन लाखाचं झालं म्हटलं सगळं. सांगा काही काम होतं का? आईला घेतला योगिताला घेतला तर वेगळी गोष्ट, मला एवढं सोनं कसं स्वस्त आहे हा सत्तर हजार रुपये भाव चालू आहे ना. अन काय काम होतं काय पोराले एवढा मोठ्या महागात सोनं करायचं मले हा. मी त्याला म्हटलो ना गोष्टच घेत नाही.
हो ना तेच म्हटलं कसं स्वस्त आहे का साडी असलं कपडे वेगळी गोष्ट, एक साडी घेतली का आणि दोन घेतल्या काय, एवढं मोठं सोनं कशाला फालतू होता कसं. अं, आता काही गरज नाही ना आपलं आपण क- आहे ते करू म्हणा, कशाला बा फालतू होतं, त्याचं लग्न होईल, त्याची आई काय म्हणेन, त्याची बायको काय म्हणेन, काय पाहिजे विनाकारण आपल्याला बोल नाही पाहिजे. हा तो त्याला म्हणा पाय म्हणा राजू ही अशी धंदे काही करू नको, एक साडी घे म्हणा मला शिल्लक, ही हार गिर नाही पाहिजे म्हणा सोन्या गिन्याची, एवढा का स्वस्त आहे का कोणाची हो बा ते काही असलं विकतचं तर वेगळी गोष्ट, शंभर दोनशे हजार रुपये लोक फारीफार हे श- श- लाखानो हे योग्य नाही वाटत ना.
अ, मी त्याला तेच म्हटलं पण ते पोरगा ऐकतच नाही. म्हणते तू मला तुला द्यायचं होतं काही ना काही, मला तुला घ्यायचं होतं काही ना काही. बाबानं सांगितलं म्हणते, बाबानं सांगितलं म्हणते की स्वीटूला घे म्हणून, तिला काही घेतलंच नव्हतं आपण लग्नात तर.
ते सगळं खरं आहे, पण तो आईच्या जीवावर आली तर सगळं लग्नाचा बोरा उचलायला गुंडाळा लागेल ना आपल्याला. काय रे फालतूच आहे पाहिजे? हा काय गरज आहे तू समजत नाही का?
नाही आईले तर काही नाही वाटून राहिलं. अं, मी मी म्हटलं बाई आईले, म्हटलं बाई मला काहीच माहित नव्हतं म्हटलं आई यातलं. तर आई म्हणते जाऊ दे, त्याने घेतलं तर काय होऊन राहिलं म्हणते, घेऊ का नाही का म्हणे भावाले, असं म्हणते.
आता असं पण अजून तमाशा सोयरे धैर्य हा काय पाहिजे बा, न खाऊन आपल्या नावाला बट्टा नाही पाहिजे. सकाळी लोक म्हणतील जवायनच मागत की काय. हा आपल्याला कोणाचं सुद्धा सळाई नाही पाहिजे बरोबर, काही गरज नाही. आपण आपल्या घरी ना जे हाव त्याच्या चुकी हाव. हा त्याचं आपल्याला काही घेणं नाही, त्याचं त्याचं त्याला लकलाप बिचारेले लोक काय लोक उद्या म्हणतील जवायनच मागत की काय.
अं, नाही हो, काही बोलता का तुम्ही? तुमचा काय विषय आला याच्यात? तुमचं काही घेणं, तुम तुमचा काही विषयच नाही ना. मला तर काही माहित नव्हतं यातलं. मला माहित असतं तर घरीच त्याला म्हटलं असतं की बाबा रिकामी धंदे करू नको, मी येतच नाही बापा.
अरे शिटू मी काय म्हणतो,
हा हा आला.
काय झालं? अरे राजू ते काय बा तू काय किती काय हार घेतला काय? स्वस्त आहे का बाबू सोनं? काय भाव चालू आहे? हा पण काही काम नाही बाबू, आहे ना हार विचारतील नेकलेस आहे की तर. अरे बापू तिले नाही म्हणून नाही घेतला, तिले आहे मला बी माहिती आहे तिच्याजवळ आहे सोनं, पण मुद्दा पण घेतला, मला घ्यायचं होतं, म्हणजे मला मलाही विषय नाही. हा बाबांना सांगितलं मला म्हणून घेतला, कळतं नाही तुम्हाला माहिती आहे मी काय एवढा व्यवहार करत होतो काय, बाबांना सांगितलं मला म्हणून घेऊन राहिलं. मी आईचा विषय काढला पण बाबा म्हणे की शिटूला घेऊन घे म्हणून घेतला बा. नंतर त्याचं काय यायला काही चला का पसंत पडले का तुला साडी होती?
काही नाही बाई, राजूच्या साड्या काही चांगल्या नाहीत, माझ्या काही एवढ्या पसंत नाही येऊन राहिल्या.
राहू दे मग, काय टाइमपास करतो, चाल मग दुसऱ्या दुकानात चाल, नाही तर मग आता पाय लय झाकट पडून राहिली. मी ती योग्यता चालली ते तर चाल मग बोलून घे तिच्यासोबत, आपण उद्या येऊ नाही तो.
अ, चालते, त्यात काय आहे, खाऊ आपण खाऊ, आपण तर घरी चाललो होतो ना.
नाही नाही मग आता हिचा अयर राहिला घ्यायचा तर मग काय डबल येतं का अजून? मग आता असं करू राजूच्या इकडे जाऊ, रात्रभर राहू, उद्या हिचा अयर घेऊन घे आणि मग घरी चालू जाऊ. अच्छा आमचे कपडे आहेत काय? मग काय आहे बा मग बहीण त्याचा अयर नाही पाहिजे काय? <laughs> आज म्हणलं आम्ही कसं योगात योग सगळे आई सोबत होते, सगळे सोबत होते, तर कसं म्हटलं कपडे कपडे तुमच्या पसंतीचे घेऊन घ्या असं ठरवून आलतो बा आम्ही, पण गेलेच लय उशीर झाला गड्या. हो ना लयच उशीर झाला बापू बा. आता म्हटलं घरी जाऊ का, मस्त आराम करू, सकाळी उद्या येऊ ना अजून. हा आम्हाला घ्या लागते ना बा तुम्हाला कपडे, तुम्ही आम्हाला घ्या तेवढा थोडी भागते. हा <laughs> मग असं करा नाही बाय सुटू हे कपड्याचं राहूच दे, कपड्याचं उद्याच करू आता. हा कसं ते सोनू सांगाय बापू एवढं मोठं पटकन चालू जाऊ घरी. हो हो गड्या, हो बरोबर आहे. हो ते ध्यानच नव्हतं ते काय घेऊन फिरतो का दुकान आहे. नाही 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 काही योग्य नाही ते, मस्त दुकान थैली गेली ओढली तो पंचायत होऊन जाईल. चल मग असं करू घरीच जाऊ, ते शिटू योगिताचे बाबा चालले का ते राम राम करायला की ना मग चाल मग. हो ना मग तेच म्हटलं चला ना शिटू चालो चाल उद्या येऊ चाल.
बरं बरं, आई झोपला का तो? चल मग घे त्याले.
पाच पाच बरोबर घे ना आई, चल गाडीत हे योगिता चालली ना, चल चल शिटू.
हो आले.
अरे शिटू ते तू त्या योगिताला पाहायला गेसाठी ते काय नमस्काराचं काही ते घेऊन राहिलं तिथे घेतलं का तिले?
हो तिनं तोरड्याच घेतल्या बाई. तिला म्हणते म्हणे मला तोरड्याला आवडतात ताई, कुंकाचा एक जोड आहे तरी अजून एक जोड घेतो. मग म्हटलं घे मग, मला काही नाही, म्हटलं कुंकाही घेतो. तिने तोरड्याच घेतल्या आणि आईच्या इकडून तिनं करंडा घेतला, ते कुंकाचा करंडा चांदीचा, ते दिला समजा आई देईन तिले आणि मी तोरड्या देईन, ते घेतलं ना ते मग.
हा ते बरं झालं मग, ते तिचं म्हटलं ना मग चाल मग आपण जाऊ उद्या येऊ मग डबल, हे कपड्याचं म्हटून टाकू उद्या मग.
चालते ना? हो.